काम न करता तुम्हाला थकवा जाणवत असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये वातावरणामध्ये कोरडेपणा आल्यानंतर धाप लागणे, चालताना दम लागणे, श्वास घेण्यास तकलीफ होणे हे लक्षणं जर तुम्हाला असतील तर निश्चित हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मीकांत गरड, निसर्ग उपचार केंद्र, बोदेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. सध्याच्या या वाढत्या युगामध्ये श्वसनाचे अनेक आजार आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने अगदी युवक असतील, युवती असतील, बालवृद्ध असतील, यामध्ये ब्रॉन्की अस्थमा म्हणजेच दम्याचे प्रमाण मोठ्या झपाट्याने वाढलेलं आहे. याला कारणे अनेक आहेत. यामध्ये वाढते प्रदूषण असतील, वातावरणातील व वातावरणामध्ये वाढत चाललेले प्रदूषण असतील, त्याचबरोबर आपले अनेक खाद्यपदार्थ असतील, यामुळे श्वसनाचे विकार वाढताना दिसून येत आहे. अनेक उपचार पद्धती घेऊन देखील जर यामध्ये तुम्हाला लाभ भेटत नसेल तर आज मी एक तुम्हाला रेमेडी सांगत आहे, ती आपण निश्चित घरी करू शकता आणि या श्वसनाच्या आजारापासून तुम्ही मुक्त होऊ शकता. यामध्ये प्रामुख्याने चार ते पाच ग्रॅम आपण दालचिनी पूड घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे मध एकजीव मिक्स करून आपण ते सकाळी चाटण घ्यायचे आहे. यामध्ये प्रामुख्याने लक्ष द्यायचे आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही पूड आपण कमी प्रमाणामध्ये घ्यायची आहे. अगदी छोटा चमचा अर्धा आणि दोन चमचे मधाचे ते एकजीव करून आपण त्याचं चाटण घेतल्यास निश्चित आपले फुफ्फुसाचे आजार, श्वसनाचे आजार आपल्याला यामध्ये लाभ भेटू शकतो. त्याचबरोबर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आपण सीतोफलादी चूर्ण एक चमचा कोमट पाण्यासोबत घेतल्यास आपल्याला निश्चित योग्य तो आराम भेटेल आणि या त्रासातून तुम्ही मुक्त व्हाल. जर काही श्वसनासंदर्भातल्या अनेक तुम्हाला आजार असतील तर आमच्या निसर्ग उपचार केंद्राला तुम्ही निश्चित संपर्क साधू शकता. धन्यवाद.